Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पंचवटीत आठवडी बाजारात तरुणाचा चाकूने खून, एका संशयिताला अटक, परिसरात उडाली खळबळ. पंचवटीतील आठवडी बाजारात वडिलांसोबत भाजी खरेदीस गेलेल्या 19 वर्षीय तरुणाचा चार जणांच्या टोळक्याने चाकूने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना बुधवारी संध्याकाळी घडली. गाडगे महाराज पुलाखाली सुलभ शौचालयाजवळ ही घटना घडली असून मृत युवकाचे नाव नंदलाल उर्फ सूरज जगतदास, राहणार सीतागुंफा, पंचवटी असे आहे. सूरज आपल्या वडिलांसोबत आठवडे बाजारात भाजी खरेदीसाठी गेला होता. वडील भाजी घेत असताना सूरज पुलाखाली काही अंतरावर उभा होता. याच दरम्यान चार जणांच्या टोळक्याने त्याच्यावर अचानक हल्ला केला. टोळक्याने त्याच्याकडे पैशाची मागणी केली. सूरजने नकार दिल्यानंतर त्यातील एका संशयिताने त्याच्या पोटात डाव्या बाजूला चाकूने गंभीर वार केला. गंभीर जखमी अवस्थेत सूरजला तात्काळ जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी एका अल्पवयीन संशयिताला ताब्यात घेतले असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपी हे अल्पवयीन असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आठवडे बाजारातील परिसरातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.